तो बाळ मोठा झाला तेव्हा त्याची थानमोड केली, इसहाकाची थानमोड झाली तेव्हा अब्राहमाने मोठी मेजवानी दिली. सो आतापर्यंत नरिशमेंटसाठी, वाढीसाठी किंवा बाळ नाही का एक कम्फर्ट म्हणून, बाळ एक प्रोटेक्शन म्हणून, बाळ नाही का अन्नासाठी, भुकेसाठी, सगळ्यासाठी ज्या आईवर अवलंबून होता आणि जी आई त्याला दूध पाजत होती, त्याला स्तनपान करत होती ना, त्या गोष्टीतून, त्या फेज मधून आता ते बाळ वाढतंय आणि आता कंटिन्युअसली नरिशमेंटसाठी किंवा कंटिन्युअसली आपलं पोट भरण्यासाठी केवळ आईच्या दुधावर तो अवलंबून राहणार नाहीये, तर ते बाळ आता बाकीच्या गोष्टी सुद्धा खाणार आहे. Now that child will learn, that child will grow and that child will develop his digestive system. त्याला ना स्वतःच इंटेस्टाईन्स, आतड्या वगैरे हे चांगल्या प्रकारे त्याच्या आता मजबूत होत आहेत की जड अन्न तो खाऊ शकतो, तो पचवू शकतो, जेणेकरून त्याच्या ह्या वाढत्या शरीराला, जर 2, 3, 4, 5 वर्षाचं लेकरू आणि दिवस रात्र सकाळी उठल्यापासून फक्त दूध पिते, दुपारी दूध पिते, संध्याकाळी दूध पिते, रात्री दूध पिते, हा मुलगा जो केवळ दूध पितेवरच काहीच खात नाही, एक 4-5 वर्षाचं, 6-7 वर्षाचं, एक 10 वर्षाचा मुलगा म्हणा, जर तो केवळ दूधच पितोय, दिवसाला 2-3 लिटर दूधच संपवतोय, जर खात नाही, तर इतर त्याच्या वयाची जी मुलं आहेत ना त्याच्यामध्ये आणि ह्यांच्यामध्ये फरक दिसून येणार. हा इतरांसोबत ना तुलना केली तर हा तेवढा हुशार नसेल, तेवढी कॅपॅसिटी नसेल, हा वीक असेल, कारण त्याच्या शरीराला आता जे पाहिजे ना वाढीसाठी, त्याची जी ऍक्टिव्हिटी आहे, त्याची जी धावपळ आहे, त्याचं जे आता खेळण्याचं वय आहे, त्याच्यासाठी ज्या गोष्टींची नरिशमेंटची गरज आहे ना, ते केवळ आता दुधातून त्याला मिळणार नाही, तर त्याला बाकीच्या गोष्टींवर अवलंबून राहायचं. त्याला फ्रुट्स, व्हेजिटेबल्स, चपाती, भाकरी हे सगळं जे होलसम फूड आपण जे पौष्टिक अन्न म्हणतो ते त्याला खावं लागणार आहे. But if that child is not eating, what is gonna happen, you know? तो म्हणेल मला हे आवडतच नाही, मला दूधच आवडतं, मला दूधच आवडतं, मी तेच पिणार. तर ते बाळ, ते लेकरू कमजोर होणार. मग उद्या ते लेकरू नाही म्हणू शकत की मला काही समजत नाही, मी किती कमजोर आहे, मीच काय शिकवते मला कळतच नाही, मी धावलो की दमतोय, मी असा काय, मी तसा काय. No, the problem lies with the desires and the cravings of that child, because the child is continuously craving milk. त्या बाळाला जर कंटिन्यू फक्त दूधच प्यावंसं वाटतंय ना, तर त्या बाळाला समजणार नाही की तो इतरांच्या तुलनेमध्ये का मागे आहे. So if you want to grow, if you want to achieve something, तुम्हाला जर बदल पाहायचा आहे, तुम्हाला जर काही गोष्टींमध्ये पुढे जायचंय, तुम्हाला जर काही गोष्टी अचीव्ह करायच्या आहेत, काही मिळवायचं आहे, तर ना तुम्हाला सुद्धा ना तुमची प्रेयर लाईफ बदलली पाहिजे. तुम्हाला सुद्धा आता दूध सोडून तुम्हाला जड अन्न खायला शिकलं पाहिजे आणि तुम्हाला त्या सगळ्यातून बाहेर पडता आलं पाहिजे. हालेलुया. जोपर्यंत तुम्ही फक्त दुधावर अवलंबून राहणार, तुम्ही तसेच राहणार. 2 वर्ष 3 वर्षापर्यंत तुम्ही दुधावर अवलंबून आहे, that is okay, no problem. 3 years, after 3 years ना तुम्ही त्याच्यासोबत दुसरं म्हणजे एक वर्षाचं होता होताच आपण वरचं अन्न सुरू करतो, पण 3 वर्षापर्यंत 4 वर्षापर्यंत जरी बाळ दूध पिते, but along with the milk that child is taking another food, it is okay. पण जर ते पूर्ण फक्त दुधावर अवलंबून आहे ना, त्या लेकरामध्ये अशक्तपणा येणार, त्याचे हिमोग्लोबिन कमी होणार, त्याला प्रॉब्लेम होणार. तो बाहेर गेला, वातावरण बदललं, सीझन बदलला की त्याला सर्दी, खोकला, ताप ह्या अशा सगळ्या गोष्टी सुरू होणार. कुठे गेलं की लगेच आजारी पडणार. आणि ते का माहितीये? कारण त्याची रोगप्रतिकारक शक्ती डेव्हलप होत नाहीये. देवाने आपल्याला असं बनवलंय की प्रत्येक सीझनला जसं वातावरण बदलते की आता खूप पावसाळा आहे, आता खूप उन्हाळा आहे, आता खूप हिवाळा आहे, आता ना व्हायरलची साथ आहे, काही असू दे, सो तुम्ही व्यवस्थित खाताय. देवाने आपल्याला आपली इम्युनिटी किंवा रोगप्रतिकारक शक्ती दिली आहे, ती अशा प्रकारे आहे की आपण प्रत्येक बदलणाऱ्या ऋतूनुसार आपलं शरीर आपल्याला प्रोटेक्ट करत असतं, आपल्याला पाहिजे त्या गोष्टी देत असतं. सो लोक म्हणतात ना, व्हायरल आहे म्हणून मला सर्दी झाली, मी आजारी पडली. नो, आमच्या घरामध्ये मी तुम्हाला सांगते, by God's grace, it is only because of the word of God, कोणीही कुठल्याही सीझनला आजारी पडत नाही, कोणीही नाही. फार फार तर काय वर्षातून एकदा दोनदा कोणाला तरी सर्दी होईल, पण आजारी पडलंय, पाऊस आहे, हे ते नाही. We go like आम्ही बाहेर जातो, आम्ही फिरायला जातो, पावसात माझ्या मुलांना मी भिजायला पाठवते, सगळं काही जे रोजची ऍक्टिव्हिटी आहे. पण कुठलाही सीझन बदलला म्हणून माझी मुलं तापाने फणफडली आहेत, माझ्या घरामध्ये ती तापाची सर्दीची साथ सुरू झाली असं होत नाही. Because we believe the word of God. आणि जे देवाने सांगितले त्या गोष्टी आम्ही फॉलो करतो. आम्हाला माहितीये परमेश्वराने हे जे शरीर आपल्याला दिलंय ना, हे शरीर अद्भुत रीतीने बनवलं आहे आणि या सगळ्या सृष्टीवर परमेश्वराने आपल्याला अधिकारी ठेवलंय. सो ज्यावेळेस तुम्हाला समजणार ह्या गोष्टी तुमच्यावर कार्य करू शकत नाही, तर तुम्ही सत्ता, तुम्ही अधिकार करताय ना, you will not believe in any sickness. कुठल्याच आजारावर तुम्ही विश्वास ठेवणार नाही. पण जर दुधावरच अवलंबून राहणार ना, let us talk about our spiritual growth. See, रोज दिवसभरामध्ये आपल्याला खूप चॅलेंजेस असतात, खूप विचार येतात, खूप लोकांना आपण भेटतो, भले आपल्या फॅमिलीतले असतील, शेजारी असतील, ऑफिसमधले असतील, चर्चमधले असतील, कोणी ना कोणी असेल, कोणाचा कॉल येत असेल, कोणी फोनवर बोलत असेल. आणि खूप वेळा असं होतं ना की आपली चिडचिड होते, आपल्याला एकमेकांशी बोलता बोलता नाही का राग यायला लागतो. आपल्याला असं वाटतं की समोरची व्यक्ती मला नाही का मुद्दामून मला कमी पाडण्यासाठी बोलते, समोरची व्यक्ती मला नावं ठेवण्यासाठी बोलते, हे लोक माझ्या पुढेच दिखावा करतात, हे लोक नाही का मला खूप नाही का कमी समजतात. सो हे नाही का चढाओढ रोजच्या लाईफमध्ये चालू असते, कधी आपले रिलेटिव्ह, कधी फ्रेंड सर्कल, कधी ऑफिसमध्ये, आणि मग ह्या सगळ्याचा परिणाम आपल्यावर होतो. पण तुम्हाला माहितीये का परमेश्वराने या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला कशासाठी ठेवलंय माहिती? जेणेकरून हे सगळं घडत असताना सुद्धा देवाचं वचन घेऊन त्या शांतीने, त्या उन्नतीने आपण चालावं म्हणून. ही परिस्थिती आपल्याला पायऱ्या बनवून पुढे जायचे. पण आपण काय करतो माहिती, त्या परिस्थितीखाली आपण रगडले जातो, आपण त्या परिस्थितीखाली चिरडले जातो. ज्यावेळेस समजा कोणी काही बोललं, दोन शब्द बोलले आपल्याला Yes, the first reaction is आपल्याला वाईट वाटतं, की मला कसं असं बोलले, मी काय असं केलंय का माझं. आणि दुसरी त्याच्यानंतर लगेच राग, लगेच त्याच्यानंतर डिफेन्सिव्ह, लगेच त्याच्यानंतर ऑफेन्सिव्ह, मी पण बोलणार, मला काय. मग समोरच्या व्यक्तीने माझ्या एका चुकीकडे बोट दाखवलं ना, त्या माणसाचा पूर्ण भूतकाळ, पूर्ण प्रेझेंट काढून त्याच्या 10 चुका बोलून आपण मोकळं होतो. मोस्ट ऑफ the time आपण समोर बोलत नाही तोंडावर, पण इकडे माइंडमध्ये चालू असतं ते हर्ट फिलिंग, त्यांनी तर असं केलंय, त्यांनी तर तसं केलंय. कधी आपण आपल्या नवऱ्यासोबत डिस्कस करू, नवऱ्याला ऐकायला इंटरेस्ट असू दे नसू दे, किंवा कधी आपल्या फ्रेंड सोबत, किंवा फोन करून आपल्या आईशी असं झालं तसं झालं, किंवा आपल्या बेस्ट फ्रेंडशी आपण ह्या गोष्टी बोलतो, कारण आपण डिस्टर्ब आहे. ते थॉट आपल्या माइंडमध्ये आले. हे सगळं का घडतंय माहिती? कारण आपण ना अन्न खात नाही, आपण अजून दुधावर अवलंबून आहे. कधी प्रॉब्लेम येतो, अडचण येते, फायनान्शियल अडचण येते, कधी आजार पण येतं आणि नाही लढतायत, कमजोर पडतो. प्रभू हे का झालं, प्रभू आता काय करू, प्रभू कोणाकडे मागू. कुठलं नाही का समस्या आली की लगेच मी लोन काढतो, लगेच मी कर्ज घेतो, मी कर्ज घेतो आणि हे करतो, मी कर्ज घेतो आणि ते करतो. वाय? का आपण कर्जाचं जीवन जगण्यासाठी आहे. जर तुम्ही परमेश्वराने दिलेले नियम वाचले, मोशेला दिले, परमेश्वर स्पष्ट सांगितले की कर्ज घ्यायचं नाही आणि कोणाला कर्ज द्यायचं नाहीये. कर्ज घेणारा देणाराही चुकीचा आहे. So we can not live under any debt. Praise the Lord. आज नाही का सगळे बँका, सगळे ॲप, शॉर्ट लोन, हे ते, लाईक पेपरलेस लोन, कुठले कुठले फायनान्स कंपनी आले, सहजपणे लोन देतात. पण तुम्हाला माहितीये, तुम्हाला आणि मला आपल्या गरजांसाठी या लोनच्या अधीन राहण्याची गरज नाही. येस, I can understand की आपल्याकडे लाखोने पैसे नाहीत की आपण मग होम लोन घेतो किंवा आपण एखादं गाडी घेण्यासाठी लोन घेतो, जे की आपण ओके थोडंफार ठीक आहे, विश्वासाने चाललं तर त्याचीही गरज नाहीये. पण मी तुम्हाला सांगू का, आजकाल ना छोट्या छोट्या गोष्टीसाठी आयफोन घ्यायचाय लोनवर घेणार. आयफोन नाही, साधा फोन जरी घ्यायचा 20, 30, 35 हजार, 40 हजाराचा ना, तर लोक म्हणतात नाही का झिरो ह्याच्यावर, म्हणजे आपल्याला डाऊन पेमेंट करावं लागत नाही, झिरो डाऊन पेमेंटवर मिळतोय, तुमचे हप्ते सुरू होणार 6 हप्ते 8 हप्ते, आणि लगेच आपण लोनवर फोन घेतो. किंवा आपल्याला घरात काही वस्तू घ्यायचंय, लगेच आपण लोनवर घेतो, किंवा अजून दुसरं काही करायचंय, इझिली आपल्याला वाटतं आहे ना लोन आहे ना, हप्ते भरून, क्रेडिट कार्ड आहे आपल्याकडे, फायनान्सचे वेगवेगळे कार्ड आहेत, आपण त्या गोष्टी त्यावर घेतो. But do you realise that this is a trap? आपल्याला का कळून येत नाही माहिती? कारण अजून आपण दूधच पितोय, आपण देवाच्या वचनावर उभंच राहिले नाही. bible सेज परमेश्वराने आपल्याला सर्व गोष्टींमध्ये आशीर्वादित केलं आहे. आपल्याला जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा परमेश्वराने केला आहे, जे आपल्या जीवनासाठी गरजेचं आहे. Everything God has provided. मी आमच्या इथे असणाऱ्या सगळ्यांना सांगत असते, even to my husband and every person, काही असं आलं ना, समजा फी भरायची आहे, किंवा काही कुठलं कॉलेजला किंवा करिअरमध्ये काहीतरी करायचंय, नाहीये लमसम अमाऊंट नाहीये, फर्स्ट थॉट लोन घेऊया.
फर्स्ट थॉट लगेच नाही का काहीतरी करूया, कुठले तरी पैसे काढूया, कोणाकडे तरी मागूया. का सगळ्यात पहिला थॉट हा का येतो? का असं नाही नो, माझ्या परमेश्वराने मला आशीर्वादित केलंय, माझ्याकडे भरपूर आहे, I am rich, I am blessed, I will not beg for anybody, पण परमेश्वराने मला देणारं बनवलंय. ज्यावेळेस सगळ्यात पहिला थॉट तुमच्या मनात येतो ना, आता कर्ज काढावं लागेल, आता लोन काढावं लागेल, क्रेडिट कार्डचे पैसे काढतो, बँकेतून लोन घेतो किंवा हे करतो किंवा ते करतो, फायनान्स कंपनीतून घेतो. I am telling you की तुम्ही नाही का कधीच विश्वास ठेवला नाही की परमेश्वर आपल्याला फायनान्शियली ब्लेस करेल. म्हणून सगळ्यात पहिला थॉट जो येतो ना, तो कर्ज काढण्याचा, लोन घेण्याचा येतो. I always tell my people, जे पण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, कधीच लोन बोलू नका, लोन घ्यायचा विचार करू नका, लोनवर ना वस्तू घेऊ नका, गरज नाहीये. ज्या वस्तू आज एक मोबाईल म्हणा, टीव्ही म्हणा किंवा कुठली गोष्ट लोनवर तुम्ही घेताय ना, ती गोष्ट ना तुमचं अकाउंट तरी काम करते, पण येणाऱ्या 1-2 वर्षासाठी तुम्हाला गुलाम बनवून ठेवते. आणि त्या वस्तूची किंमत 1-2 वर्षानंतर काहीच नाहीये, झिरो. 1-2 वर्षानंतर परत अपग्रेडेड व्हर्जनसाठी दुसरं loan. Not live like that. जे तुम्हाला पाहिजे ते परमेश्वराने पुरवलंय, बिलीव्ह करा and you will rejoice, you will see the blessings coming to you. पण हे सगळं का होतंय माहिती? कारण देव फायनान्स विषयी, देव ब्लेसिंग विषयी काय बोलतोय ह्याच्यावर आपण विश्वास ठेवला नाही. आपण फक्त वचन वाचतो, वचन आपण बोलतो, पण त्यावर विश्वास ठेवून चालत नाही. विश्वास ही कृती आहे. विश्वास is not emotion. हा माझा विश्वास आहे, मी प्रभूवर विश्वास ठेवते, आम्ही प्रभूला कधीच सोडणार नाही. This is not faith. माझ्या सर्कलमध्ये असे खूप लोक आहेत, ज्यावेळेस काही अडचण येतं मला प्रार्थना करायला सांगतात, आणि when I से सिस्टर विश्वास ठेवा, आपल्याला विश्वासाने चालायचंय, नाही मला लगेच म्हणतात सिस्टर आमचा विश्वास आहे, मॅडम आमचा विश्वास आहे, काही झालं तरी आम्ही येशूला सोडणार नाही, आम्हाला माहिती देवाने सगळं केलं, आम्हाला माहिती देवाचं आमच्याकडे लक्ष आहे. This is not faith. This is not faith. I am telling you. नाही, आम्ही येशूला सोडणार नाही, आम्हाला माहिती येशू आमची मदत करणार, आम्हाला येशू आमच्याकडे लक्ष लावतोय, हा विश्वास नाही. विश्वास काय माहितीये? विश्वास एक कृती आहे जी तुम्हाला त्या परिस्थितीत असताना चालवायची आहे, चालायचंय किंवा घ्यायचंय. त्या परिस्थितीमध्ये असताना, त्या प्रॉब्लेम मध्ये असताना तुम्हाला ती कृती करायची आहे. विश्वास एक भावना नाहीये की जे तुम्ही बोलताय येस we believe. तुम्ही ख्रिस्तावर विश्वास ठेवता कारण ख्रिस्त प्रभू आहे, ख्रिस्त आपल्याला नरकातून वाचवतोय, ख्रिस्त स्वर्गात घेऊन जाणार आहे, ख्रिस्ताने आपल्यासाठी प्राण दिलाय. सो एक आपलं ना कित्येक लोकांचं येशू ख्रिस्तासोबत एक भावनिक नातं आहे. Yes, I'm telling you the truth. It's an emotional relationship. एक भावनिक नाते की माझ्यासाठी येशूने किती सहन केलं, माझ्यासाठी येशू आला, आणि म्हणून त्या भावनिक रिलेशनशिपमुळे ना ते येशूकडे अट्रॅक्ट होतात आणि नेहमी नेहमी येशूविषयी नाही का त्यांच्या डोळ्यामध्ये नेहमी पाणी असतं. For whom you are crying? तुम्ही येशूने जे सहन केलं त्याच्यासाठी रडताय की आज तुम्ही जे करत आहात त्याच्यासाठी रडताय? If you are crying, cry for yourself that येशू ख्रिस्ताने एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिल्या, आपल्यासाठी मार्ग तयार केला, अधिकार दिले, त्याने सहन केलं, त्याने शिक्षा भोगली, आणि तरी सुद्धा आपण त्या कमजोरीतून चाललोय, तरी सुद्धा आपण एक अपयशी जीवन जगतोय, तरी सुद्धा आपण ना चुकीच्या गोष्टींमध्ये आहोत, तरी सुद्धा आपण आज छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडखळतोय, आपण पडतोय, ह्या गोष्टीसाठी रडा की देवाने इतकं मोठं काम केलं, एवढा अधिकार आपल्याला दिला आणि तरी सुद्धा छोटे छोटे दगड, छोटे छोटे खडे सुद्धा आपल्याला ठेचाळतायत, आपल्याला पाडतायत. Cry for such things. When you say we believe in Jesus Christ, this is not faith. This is not faith. Faith is तुम्हाला माहिती आहे की प्रभूने तुमच्यासाठी केलंय आणि तुम्ही बिनधास्त निर्धास्त राहता आणि तुम्ही तुमचं वॉक चालू ठेवता. इकडून हल्ला येतोय तरी पुढचं पाऊल उचलता, तिकडून हल्ला येतोय तरी एक पाऊल पुढे जाता, दोन्हीकडून हल्ले येतात तरी चालत राहता, तरी चालत राहता, कुरकुर करत नाही. And you one step, then another step, then another step, then one by one, one by one, you keep on marching ahead. That is faith. तुम्ही निराश होत नाही, तुम्ही रडत नाही, तुम्ही का प्रभू म्हणून नाही का 10 लोकांकडे तुम्ही प्रार्थनेसाठी जात नाही. You take stand. Hallelujah. त्या परिस्थितीत उभे राहता. परिस्थिती तुम्हाला दाखवते की तुमचं आता काही होणार नाहीये, you are a failure, तुम्ही अपयशी आहात, तुमचं सगळं संपलंय आणि तरी सुद्धा तुम्ही उभे राहता. No, it will not end unless I say it is ended. Okay, जोपर्यंत मी बोलत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीचा शेवट होणार नाही. मला माहितीये माझ्या प्रभूने दिलंय. आणि ज्या वेळेस तुम्ही इथून निर्णय न घेता किंवा या इमोशन्सने, या तुमच्या विचाराने न चालता वचनाने चालताना, that is faith. नाही, the faith will always make him to work. विश्वासाचा व्यक्ती ना सक्रिय दिसणार, कार्य करणारा दिसणार. Though you are tired, no, तुम्ही नाही कसं तुमचं माइंड असणार, no no, I will not accept this, मी ह्या गोष्टी स्वीकारत नाही. जरी तुमचे रिपोर्ट्स तुमच्या विरोधात बोलताय ना, तुम्ही म्हणणार नाही, मी ह्या चुकीच्या गोष्टी स्वीकारत नाही. जरी तुम्हाला परिस्थिती घरामध्ये बिकट होताना दिसते ना, तरी सुद्धा तुम्ही बोलणार, no, I will not accept it. I know God has given me grace to change this situation. माझ्या घरातली परिस्थिती मी बदलू शकते, माझ्या संसारामध्ये मी चांगल्या गोष्टी पाहणार, मी देवाच्या आशीर्वादाने उभी आहे आणि परमेश्वराने मला सगळ्या चांगल्या गोष्टीचा पुरवठा केलाय. So you will serve one another. जोपर्यंत तुम्ही दुधावरून त्या जड अन्नावर येत नाहीये ना, I am telling you it is difficult. So नाही का, गोड गोड वचन, माफ कर प्रभू आमच्याकडून हीच रोज नाही का, लॉर्ड आम्हाला माफ कर, आम्ही जे चुका केल्यात परमेश्वर, आम्ही जे वाईट बोलले प्रभू, आमच्याकडून ज्या कमजोरी झाल्यात किंवा आम्ही एकमेकांशी चांगलं नाही वागलो, आम्हाला त्यासाठी माफ कर. आजच्या दिवस आम्हाला तू सांभाळ, आम्हाला लागणाऱ्या गोष्टींचा पुरवठा कर, आमचे एवढे एवढे कर्ज द्यायचे तर आम्हाला मदत कर, माझ्या घरामध्ये शांती राहू दे, माझी मुलं व्यवस्थित सुखरूप घरी येऊ दे, आम्हाला परमेश्वर सुखरूप ठेव, आम्हाला कधी कमतरता पडू दे. If you are praying every day like this, every day like this, I am telling you, तुम्ही अजूनही दुधावर आहात. हालेलुया. त्या दुधावरून ना आता बाहेर पडायचंय, त्या दुधावरून तुम्हाला आता अन्न खायला शिकायचंय. So actually I wanted to finish off this, तुम्हाला 20 वचन पर्यंत मला घेऊन जायचं होतं, but will continue tomorrow also. पण मला तुम्हाला सांगू द्या, वचन वाचा. Yesterday I know मला थोडंसं माईकचा वगैरे काल प्रॉब्लेम होता, व्हिडिओ ऑडिओचा प्रॉब्लेम होता, but then as the Holy Spirit led me, I said की वचन वाचा, तुमचं bible घेऊन बसा. ऍक्च्युली ज्यावेळेस मी हे गोष्टी बोलत होते ना, प्रेयर झाल्यानंतर सुद्धा it was असं पवित्र आत्मा काही गोष्टींसाठी प्रॉम्प्ट करत होता. मी तुम्हाला सांगते, तुम्ही ऑब्झर्व करा स्वतःला. या काही दिवसांपासून तुम्हाला वचन वाचण्यासाठी खूप अडखळणं येत असेल. तुम्ही विचार करताय की मी bible खोलेल, तुम्ही वाचायला सुरुवात केली की काही ना काही प्रॉब्लेम येईल, किंवा दिवसभरात तुम्हाला bible वाचायला वेळ पण भेटत नसेल. It's not normal, it's not normal, it's unusual. हे साधारण नाहीये. Because even I am perceiving in my spirit that I am getting attacked when I start to read word. आणि लाईक I was praying आणि मला खूप दिवस झालं असं होतं की वर्डमध्ये टाइम स्पेंड करायचे, मला माझं bible पुन्हा एकदा स्टार्ट टू एंड परत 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 वाचायचं आहे, मला जास्तीत जास्त वचन वाचायचंय. होली स्पिरिट खूप दिवस झाले ह्या गोष्टींमध्ये प्रॉम्प्ट करतोय आणि लिटरली होली स्पिरिट मला सांगतोय की माझं जे जुनं bible आहे ते काढायचंय. सो I have, माझ्याकडे 2-3 कॉपी आहेत. माझं हे मराठी bible आहे, then have another जुनं मराठी आहे, and this is my study Bible, जे माझे इंग्लिश bible आहे. हे bible जर तुम्ही पाहाल, everywhere it is lined up. काही गोष्टी लिहिल्या आहेत, काही पेपर स्टिक केले आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी माझ्या ह्या bible मध्ये. आणि लिटरली मला लास्ट वीकमध्ये होली स्पिरिट म्हणाला की तुझं जुनं bible काढ आणि परत वाच. You have to go through this Bible. मी हे bible बरेच 1-2 वर्ष वापरणं बंद केलं होतं, कारण ह्याच्यामध्ये खूप मार्किंग, खूप अंडरलाईन केलंय. सो I said की मी परत एकदा हे करेल नव्याने, पण ह्याच्यात बऱ्याचशा नोट्स, बऱ्याचशे स्टिकी नोट्स वगैरे लावलेले आहेत, काय काय लिहिलं. होली स्पिरिट सेड नो, की ते bible परत वाचायला मी तुझ्याशी काही गोष्टी बोलेन. And literally I am saying, मी गेल्या आठवड्यापासून ह्या जुन्या bible मध्ये उत्पत्तीचा पहिला दुसरा अध्याय वाचायला सुरुवात केली आहे. त्या तिसऱ्या अध्यायापर्यंतच आहे, अजून चौथ्यापर्यंत पण पोहोचले नाही. So many revelations God is giving. एक एक शब्दातून नाही का परमेश्वर देतो. म्हणजे आठवडाभर झाले उत्पत्तीचा पहिला दुसरा तिसरा अध्यायच आहे, अजून माझ्या नोट्स कंप्लीट होत नाही, अजून रेव्हलेशन संपत नाहीये. आणि येस्टरडे ऑल्सो I said की तुमचा bible वाचा, तुमचा हार्ड कॉपी वाचा. आणि मी आज पाहत होते, माझे हस्बंड ज्यावेळेस आज लाईक नाईट शिफ्टला जातात, मॉर्निंगला आले, 5:30ला ते घरी आले, 6 o'clock like आम्ही दोघं थोडंसं प्रेयर करत होतो. And then suddenly he stop and said, Swati, मला म्हणाले bible वाचायचंय, दिवस रात्र आपलं bible वाचायचंय, आपले bible काढायचे आणि जे आपलं नाही का प्रिंटेड bible आहे ते वाचायचे. आता मोबाईल मधले सॉफ्ट कॉपी वाचायचं नाहीये. कंटिन्यू वर्डने भर, कंटिन्यू स्वतःला वर्डने भर, कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू. जर काम करते तरी ऑडिओ bible लाव, वचन वाचायचंय, वचनच वाचायचंय, दुसरं काही वाचायचं नाही. ठीक आहे, आपण खूप सारे मेन ऑफ गॉडचे बुक्स वगैरे वाचतो, पण त्या गोष्टी वचनाला रिप्लेस नाही केल्या पाहिजे. पवित्र आत्मा मला काहीतरी सांगतोय. And then he shared few things की त्यांनी 2-3 मेन ऑफ गॉड पण जे आहेत, जे they are like principalities, जे नाही का असे मेन ऑफ गॉड आहेत की आत्मिक ह्याच्यामध्ये खूप मोठ्या स्तरावर आहेत, ते त्यांचे आम्हाला नाही का, आम्ही जसं पाहत आहोत तर आम्हाला कळलं की they are also telling की read your Bible, read your Bible, spend time in the Bible, रात्रंदिवस bible वाचा, bible वाचा, bible वाचा, कारण येणारे दिवस चांगले नाही आहेत. पण मी नेहमी म्हणते, ज्यावेळेस येणारे दिवस चांगले नाहीयेत, ज्यावेळेस येणाऱ्या संकटाविषयी, क्लेशाविषयी bible सांगतं, प्रभू बोलतो, विश्वासणाऱ्यांसाठी नेहमी चांगली संधी असते. So prepare. Why this time? ही संधी, हे चांगले दिवस का आहेत? आपण प्रिपेअर करावं की येणाऱ्या वाईट दिवसांचा सामना आपल्याला करता येईल. ज्या वेळेस 6 सुकाळाची वर्ष होती ना, योसेफने फेरोला ना विजन दिलं. योसेफ म्हणाला की ही जी सुकाळाची 7 वर्ष आहेत, 6 नाही 7 वर्ष आहेत ना, त्या 7 वर्षामध्ये आपण सगळ्या जागेमध्ये भरघोस पीक काढायचं आणि सगळं कोठारामध्ये साठवायचं. तो त्यांनी इतकी शेती केली, इतकं धान्य मिळवलं, इतकी पेरणी केली, लिटरली जागा विकत विकत घेऊन मोठमोठ्या ठिकाणी जेवढी आहे मिसरची जागा आहे नाही ती सगळी त्यांनी वापरली, लोकांकडून पण घेतली आणि त्यांनी खूप पेरणी केली. कारण त्यांना माहित होतं येणाऱ्या पुढच्या 7 वर्षाचा जो दुष्काळ असणार आहे ना, तो महाभयंकर असणार आहे आणि पूर्ण पृथ्वीवर असणार आहे. असं नाही की कुठेच नाही का कुठेतरी चांगलं असेल फक्त त्यांच्या देशात पडेल, नाही. सो येणाऱ्या दिवसासाठी प्रिपेअर करण्यासाठी, सो त्यांनाही माहित होतं, योसेफने नाही का फारोला सांगितलं होतं की 7 वर्ष दुष्काळाची आहेत आणि परमेश्वर काय करणार आहे हे परमेश्वराने फारो महाराजास कळवलं आहे. परमेश्वराने त्याची योजना सांगितली आहे, 7 वर्ष सुकाळाची असणार आहे पण 7 वर्ष दुष्काळाची असणार आहे. आणि हा दुष्काळ इतका भयानक असेल की ह्या सुकाळाच्या 7 वर्षाचा, चांगल्या 7 वर्षाची आठवण पण होणार नाही, विसर पडेल, इतका महाभयानक असेल. सो ती 6 वर्ष 7 वर्ष जी होती ना चांगली, त्याच्यामध्ये त्यांनी येणाऱ्या पुढच्या महाभयंकर 7 वर्षाचा सामना करण्यासाठी तयारी केली होती. So now when we are going through this period and this time, so we are preparing to fight the coming, the coming giants and the coming days and the challenges of the coming days. So we are preparing ourselves, okay? पण जर ह्या दिवसात तुम्ही तयारी करत नाहीये, then no use. Preach करताना, सांगताना महाभयंकर दिवस आहे, शेवटचे दिवस आहे, असं आहे तसं बोलून फायदा नाही. If you are not preparing ना, तुम्ही बोलून फायदा होणार नाही. कारण ह्या गोष्टी होणार, हे सगळं घडणार, पण ते घडतंय हे माहित असताना आपण काय केलंय? ऍटलिस्ट तुम्ही तुमच्या परिवारासाठी योसेफ बना, तुमच्या परिवारासाठी ते स्टँड घ्या, तुमच्या परिवारासाठी ती पेरणी करा, तुमच्या परिवारासाठी ती साठवण करा, परिवारासाठी तरी ना उभे राहा. bible सांगतं, परमेश्वर दाविदाला म्हणाला की नाही का तुझ्या पिढ्या मी स्थापेन, मी तुझ्या जनरेशनला आशीर्वादित करेल. आणि म्हणून दावीद चांगला होता, दाविदाशी परमेश्वराने जो करार केला होता त्यामुळे येणाऱ्या त्याच्या सगळ्या घराण्यामध्ये परमेश्वराने त्याच्या पुत्रांना, त्याच्या गादीवर जो बसणार होता त्यांना निवडलं, त्यांना आशीर्वादित केलं. का? दाविदामुळे. परमेश्वराने दाविदाचं नाही का परमेश्वरासोबत असलेलं रिलेशनशिप, दावीद जे फेथफुल होता ते पाहिलं होतं आणि त्याच्या जनरेशनला ब्लेस केलं होतं. आणि म्हणून परमेश्वर म्हणाला दाविदाच्या घराण्यामध्ये नाही का मी नेहमी माझं सिंहासन स्थापेन. And the same happened. आणि दाविदाच्या जनरेशन मधून, यहुदा वंशामधून येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. हालेलुया.
सो तुमच्या घराण्यासाठी तुम्ही दावीद बना, तुम्ही आज सहन करा, तुम्ही आज पेरणी करा की जेणेकरून येणारी तुमची पिढी आहे ना, आज तुम्ही जी पेरणी केली आहे त्याच्यावर बांधकाम करेल आणि त्याच्यावर बिनधास्त आणि निर्धास्तपणे राहील. हालेलुया. आपण फक्त आपल्यासाठी जगत नाही. See, when I preach, when I stand, when I pray, when I do the spiritual things, I am not doing it for myself. मी फक्त माझ्यासाठी करत नाही, तर मी येणाऱ्या पिढीसाठी. I am doing it for the generation. देव फक्त नाही का तुम्ही जन्मले, 70, 80, 90 वर्ष जगले, 120 वर्ष जगले आणि तुम्ही गेले ह्याच्यासाठी करत नाही. या पृथ्वीवर असताना तुम्ही जे करताय ना ते तुमच्या पिढ्यांसाठी तुम्ही करताय, तुम्ही येणाऱ्या जनरेशनसाठी करताय. सो तुमची येणारी पिढी, तुम्ही जी पेरणी केली ना त्याचं फळ खात आली पाहिजे. हालेलुया. असं होता कामा नये की तुम्ही काहीच केलं नाही आणि ते लोक नाही का कुरकुर करतायत की आमच्या पूर्वजांनी काहीच केलं नाही, आमच्या आई वडिलांनी काहीच केलं नाही. Hallelujah. I'm not talking about the material things. Yes, material things are needed. पैसा, जमीन, जुमला, घरदार पाहिजे, but I'm talking about the spiritual things. Hallelujah. त्या अब्रामाची संतान आपण आहोत ज्याला परमेश्वर म्हणाला की नाही का त्याने राष्ट्र स्थापन केली आहे. Hallelujah. So blessings of Abraham, ते ब्लेसिंग्स घेण्यासाठी सुद्धा ना दूध तोडून अन्न खाण्याची गरज आहे. जोपर्यंत दूध पित राहताय तोपर्यंत वारीस पुत्र हा वारीस असूनही तो गुलामा समान आहे, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्हाला त्या वारसामध्ये चालायचंय, त्या गोष्टी मिळवायच्या, ती प्रॉपर्टी मिळवायची, ते ब्लेसिंग्स मध्ये चालायचंय, त्या अधिकारात चालायचंय, you have to be matured enough. Hallelujah. दुधावर जर तुम्ही आहात तर चालणार नाही. Learn to speak the word of God. घोषणा करायला शिका, बोलायला शिका, परिस्थितीचा सामना करायला शिका, स्वतःमध्ये बदल करायला शिका. का मला त्या व्यक्तीचा राग येतोय, का मला त्या व्यक्तीबद्दल चिडचिडते, का मला ही माणसाला पाहिलं की मला नाही का नकोस होते, का मी त्या व्यक्तीपासून पळ काढते. I am not like that. ज्यावेळेस तुम्ही स्वर्गात जाणार, प्रभू हे नाही विचारणार. प्रभू हे नाही, माझ्या मुलीला नेहमी सांगत असते की ज्यावेळेस आपण स्वर्गात जाणार ना, प्रभू हे नाही विचारणार की तू किती वेळा स्तुती आराधना केली, किती सेल मीटिंग्स घेतले, किती लोकांसाठी प्रार्थना केली, किती चर्च अटेंड केलं, किती दान धर्म केले, किती पेरणी केली, किती दशमांश दिला. प्रभू हे नाही विचारणार. प्रभू विचारणार, why my child, why you did not love? माझ्या मुली, तू का प्रेम केलं नाही, तू का माफ केलं नाही? पृथ्वीवर असताना का तू क्षमा करून त्या माणसाला मदत करून पुढे गेली नाही? का तुझ्या घरातल्यांकडे तू लक्ष दिलं नाही? का तू नाही का विश्वासात स्थिर राहिली नाही? God will ask these questions. Hallelujah. Praise the Lord.